नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार आहे गुरुवार. तर उद्या आलेली आहे होळी, जिलाच आपण हुताशनी पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. आणि त्यामुळेच उद्या आपल्याला सकाळीच आपल्या उंबरठ्यावर असा एक दिवा लावायचा आहे. उद्या पौर्णिमा आहे आणि त्यामुळे पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मीचा प्रभावी माता लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रमाणामध्ये असतो. जेथे प्रकाश आणि स्वच्छता असते तेथेच माता लक्ष्मी आकर्षित होते आणि माता लक्ष्मीचा वास सर्वांनाच आपल्या घरामध्ये हवा असतो. त्यामुळेच माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित व्हावं, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येऊ नये यासाठी आपल्याला उद्या एक असा दिवा लावायचा आहे. तर अत्यंत महत्त्व आहे या दिव्याला. तर हा उपाय वर्षातून एकदाच आपल्याला करता येतो, जो होळीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. तर त्यासोबतच दिव्यामध्ये एक वस्तू देखील आपल्याला टाकायची आहे. तर होळी हा दिवस आपले जीवन आनंदी होण्यासाठी खूप उपयोगी असतो, कारण या दिवशी आपण वाईट गोष्टी वाईट गोष्टींचा त्याग करत असतो. आणि होळीचा दिवस आपण जर असा दिवा होळीच्या दिवशी आपण जर असा दिवा लावला तर आपल्या आयुष्यातील आपल्या आयुष्यामध्ये धन समृद्धी सर्व काही मिळते. जीवनातल्या प्रत्येक अडीअडचणी अडथळे आहेत ते दूर करण्यासाठी असाही असा हा दिवा आपल्याला लावायचा आहे. तर तुम्ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा दिवा अवश्य लावा. तर तो कसा आणि कुठे आणि केव्हा लावायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही आत्तापर्यंत जर हा उपाय केला नसेल तर अवश्य तुम्ही उद्या होळीला हुताशनी पौर्णिमेला हा उपाय तुम्ही करा, नक्कीच त्याचं फळ तुम्हाला मिळेल. आयुष्यामध्ये कोणतंही काम करण्यासाठी अडथळे येत असतील, काही काम होत नाही, अडीअडचणी येत आहेत, दुःख संकट येत असतील तर अवश्य हा उपाय तुम्ही करा. कोणत्याही प्रकारच्या संकटांचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय करा. या दिव्याच्या प्रकाशाने ज्या अडीअडचणी आहेत तर त्या टाळण्यासाठी मार्ग नक्कीच मिळतील. तर हा उपाय सकाळीच आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर घरातील पुरुष देखील हा उपाय करू शकतो. अगदी तुम्ही भाड्याच्या घरामध्ये राहत असाल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. दिवा हा तुम्ही कणकेचा घेऊ शकता किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. फक्त आपल्याला मोठी पंती घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि दोन ते तीन काळे तीळ टाकायचे आहे. त्यासोबतच एक बत्तासे किंवा बत्ताशाचा थोडासा भाग तुम्ही त्यामध्ये टाकायचा आहे. त्यासोबतच थोडं कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला देवघराजवळच ठेवायचा आहे. थोड्या वेळ दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा दरवाजाच्या बाहेर आपल्याला ठेवायचा आहे. तर तुम्ही हा जिथे जागा असेल म्हणजे डाव्या किंवा उजव्या बाजूने ज्या ठिकाणी जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. तर हा दिवा आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला तेवत ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर आपल्याला ओम होलिकाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि आणि होलिका मातेला प्रार्थना करायची आहे की मी हा दिवा लावला आहे, माझे घर हे सुखाने प्रकाशाने बहरून जाऊ दे, घरामध्ये सुख समृद्धी आनंद ऐश्वर येऊ दे.
त्यानंतर संध्याकाळी ज्यावेळी होळी पेटवाल तर त्यानंतर त्या होळीमध्ये आपल्याला हा दिवा टाकायचा आहे. त्यानंतर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, देवांना आंघोळ घालायची आहे, घराची संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. त्यासोबतच गरिबांना दान देखील करायचं आहे. अन्न वस्त्र जे तुम जमेल तुम्हाला तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर बघा, कोणत्याही शुभ दिवशी आपण जे काही दान करत असतो त्याचे खूप पुण्य मिळत असते. त्यामुळे कोणत्याही शुभ दिवशी तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करा, कारण दान केल्याने आपले पितर देखील खुश होतात, प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. त्यामुळे अशा काही शुभ दिवशी अवश्य तुमच्या यथाशक्तीनुसार थोडं का होईना तुम्ही दान देखील करू शकता. त्यासोबतच या दिवशी पैसे उधार कोणालाही देऊ नका आणि संध्याकाळी तर अजिबातच देऊ नका. तर यामुळे आपल्याला वाईट परिणाम भोगावे लागतात. यासोबतच उद्याच्या दिवशी काळे कपडे अजिबात परिधान करू नका आणि यासोबतच नवविवाहितेने होळी उद्या बघू नये, तर यामुळे देखील तिच्या संसारामध्ये अडचणी यायला लागतात. तर त्यामुळे या काही गोष्टींचे देखील आपल्याला पालन करायचे आहे. तर अवश्य उद्या होली होलिकेला होळीच्या दिवशी तुम्ही सकाळीच आपल्या उंबरठ्यावर असा हा एक दिवा नक्कीच लावा. तुमच्या घरामधील जी काही इडापिडा असेल ती सर्व दूर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.